U I D A I प्राधिकरण, भारत सरकार यांच्या वतीने आधार नोंदणी केली जाते. तर शून्य ते पाच वयोगटाच्या बालकांची आधार नोंदणी आपण करतो, परंतु पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला बायोमेट्रिक अपडेट करणं अनिवार्य आहे. सोबतच पुन्हा पंधरा वर्ष वयाची पूर्ण झाल्यानंतर अशा बालकांनी पुन्हा एकदा आधार कार्ड अपडेट करणं अनिवार्य आहे, जेणेकरून वेगवेगळ्या शासनांच्या योजनांचा त्यांना लाभ घेता येईल. अशा अपडेशनसाठी जिल्ह्यातील विविध अधिकृत जे आधार केंद्र आहेत त्याचा त्याच्यावर जायचं आहे. यासोबतच जिथे कुठे जास्त विद्यार्थ्यांचे आधार पेंडिंग आहे पेंडिंग आहेत अपडेशन, अशा ठिकाणी आधारचे कॅम्प पण आयोजित केले जात आहेत. तर माझी सर्व पालकांना विनंती आहे याद्वारे की त्यांनी या आधार अपडेशनचा मध्ये सहकार्य करावं. कुणाला कुठलीही अडचण आल्यास माहिती तंत्रज्ञान विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपर्क साधावा. धन्यवाद.